ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Jansandesh 24 news पाहत रहा. सतीश शुगर स्पर्धेत कुमारी वेदिका कचरे भाषणमध्ये प्रथम, कारदग्याच्या शिरपेचात रोवला मानाचा तुरा. जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांच्या पुढाकाराने सतीश शुगर अवॉर्ड 2025 चिकोडी येथे आयोजन करण्यात आले होते. प्राथमिक स्तरावरील मराठी भाषण स्पर्धेत कुमारी वेदिका विजय कचरे हिने प्रथम क्रमांकाचं बक्षीस पटकावून कारदगा गावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवल्याने तिचं कौतुक केलं जात आहे. कुमारी वेदिका कचरे ही कारदगा गावची रहिवाशी असून अरिहंत मराठी माध्यम शाळा बोरगाव येथे इयत्ता सहावीच्या वर्गात शिकत आहे. तिला लहानपणापासून वक्तृत्व कलेची आवड आहे. सतीश शुगर अवॉर्ड यांच्या वतीनं अथणी, चिकोडी, रायबाग, निपाणी, कागवाड तालुका मर्यादित विविध स्पर्धेचं आयोजन केलं होतं. यामध्ये कुमारी वेदिका विजय कचरे हिने शेतकऱ्यांची आत्महत्या यावर आपले विचार व्यक्त केले. या स्पर्धेमध्ये फायनल राऊंडमध्ये ती विजेती ठरली. खासदार प्रियांकाताई जारकीहोळी, युवा नेते राहुल जारकीहोळी, संपादन महास्वामीजी यांच्या हस्ते 10,000 रुपयांचा धनादेश, सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी माजी ऊर्जामंत्री वीरकुमार पाटील, बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, विजय कचरे व मान्यवर उपस्थित होते. चिकोडीहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
ಸ್ಪರ್ಧೆಯ ಪ್ರಥಮ ಬಹುಮಾನ ವೇದಿಕಾ ಕಚೇರಿ, ಶ್ರೀ ಅರಿಹಂತ ಮರಾಠಿ ಮಾಧ್ಯಮ, ಬೋರ್ಗಾಂವ್.
ಇವರಿಗೆ 10,000 ರೂಪಾಯಿಗಳ ನಗದು ಬಹುಮಾನ, ಅದರ ಜೊತೆಗೆ ಎರಡನೆಯ ಸತೀಶ್ ಶುಗರ್ಸ್ ಅವಾರ್ಡ್ಸ್ ಆಕರ್ಷಕವಾದ ಟ್ರೋಫಿ.
ತಮ್ಮೆಲ್ಲ
Jansandesh 24 न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.